सकाळी इथलं पण थोडंफार आवरून घेतलं, गाडी नसल्यामुळे. हे बघा, आपला हा जो पार्किंग एरिया आहे एकदम असा मोकळा वाटतो. नॉर्मली कशी गाडी असते ना तर त्या. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे दहा वाजलेले आहे आणि घरातलं आवरणं चाललं आहे माझं. आणि मनोज गेलेले आहे सकाळीच बिझनेस मीटिंगला जर्मनीला आणि त्यांचं आता सध्या कंटिन्यू चालू आहे बिझनेस मीटिंग्स आणि आता महिन्यातनं त्यांना दोनदा जावं लागतं आहे आणि त्यामुळे मग कसं ॲडजस्ट करणं व्यवस्थित वेळेवर, तर मग कधी कधी माझ्यावर खूप जास्त जबाब जबाबदारी पडते, कारण की कधी अचानक काय कोणत्या गोष्टीची गरज लागते तर कसं मनोज असतात, मग गाडी असते तर पटकन जाऊन ते कोणत्या वस्तू घेऊन येतात. पण मनोज जेव्हा जातात ना मग कधी कधी काय होतं, मला सगळं मग घाईघाईने सगळं करावं लागतं असं. पण आता लवकरच मग कार शिकल्यानंतर कसं मला इझी पडणार सगळ्या गोष्टी, म्हणजे मला पटकन कुठं जायचं असेल, काय आणायचं असेल तर मग मी आणू शकते. नॉर्मली मग कसं बसने जावं लागतं, पण त्या गोष्टी पण आता लवकरच करायला सुरुवात करणार आहे गाडी वगैरे चालवणं. आणि बेला परी दोन्ही स्कूलला गेलेले आहेत आणि आजचं जे वेदर आहे तर खूप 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 डेंजरस होतं. ॲक्च्युली मायनस थ्री होतं आणि खूप खूप जबरदस्त थंडी वाजत होती. आणि लक्झमबर्गचा तुम्हाला माहिती आहे गव्हर्नमेंटचा मॅसेज येतो. आता सकाळीच सकाळी म्हणजे आत्ता दहा पंधरा मिनिटांपूर्वीच आहे ना अलर्टचा मेसेज आलेला आहे का असं काही म्हणजे स्नो पडत असला, पाऊस पडत असला किंवा खूप जास्त थंडी असली ना तर गव्हर्नमेंटकडनं मॅसेज येतो आणि त्यामुळे मग थोडीफार काळजी घ्यावी लागते. पण स्कूल वगैरे काय बंद नाही आहे, कारण की खूप जास्त असं खूप असं हेवी स्नो किंवा असं खूप जास्त पाऊस पडत नाही आहे, पण थंडी जबरदस्त आहे. बेलाला स्कूलला सोडे सोडेपर्यंत इतकी डेंजर थंडी वाजत होती, तरी पण मी ग्लव्स घातले होते, कॅप होती, किती पण पॅक करून जा तुम्ही, थंडी खूप वाजते जबरदस्त. आणि स्वयंपाक पण मला आता लवकरच करावा लागणार, घरात खूप सारा पसारा आहे तो पण मला आवरायचा आहे. आणि वातावरण असं आहे त्यामुळे लक्झमबर्गमध्ये सगळ्यांची हालत अशी खराब झालेली आहे, त्यावर मी थोड्या वेळात बोलणारच, पण पटापट मी अगोदर आवरून घेते आणि आवरल्यानंतर बाकीचं दिवसभराचं जे असणार आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार. आणि काही गोष्टी काही गोष्टी असतात तिथे डिफिकल्ट असतात, तर मला असं वाटतं वेळोवेळी त्या गोष्टी मी तुमच्यासोबत सांगायला हव्यात, <clears throat> पण अगोदर हे करून घेते आणि नंतर बोलते. खूप दिवसापासून हे टी व्ही युनिटचं मला आवरायचं होतं, पण मला वेळच मिळत नव्हता. आणि किती पण मी आवरलं ना तरी परी तर नाही, पण बेला काय करते, जेवढे पण टॉयज आहे ना ती वरती घेऊन येते आणि नंतर ठेवायला म्हटलं का अर्धे ठेवते आणि नंतर काय करते या टी व्ही युनिटमध्ये ठेवते. आता बघा काहीतरी ते क्राफ्टिंग करत होते, मग या स्टिक इथे आहे, परत हे वस्तू आणल्या होत्या या इथेच ठेवल्या तिने, तिच्या डॉल्स इथेच ठेवलेल्या आहेत तिने, रिंग्स आहे. तिला मी म्हणते का एका पिशवीमध्ये ठेवत जा तुझ्या जेवढ्या पण टॉयज, तुझे जेवढे पण टॉयज असतील तेवढे. ते बघा हे सगळं तिने इथे ठेवलेलं आहे. तर आता हे काय करायचं मला सगळं व्यवस्थित परत ठेवायचं आहे आणि क्लीन करून व्यवस्थित अरेंज करते. बघा काय बुक्स आहे, ड्रॉइंग बुक्स आहे, त्या पण इथेच ठेवलेल्या आहे. ती म्हणते मला लागतं ना मम्मा, म्हणून मग मी इथेच ठेवते, परत मग कोण खाली जायचं, परत वस्तू आणायच्या, तिचं असं म्हणणं आहे. हे बघा आपण काय सांगितलं ना का आवाजाला बहाणा करून टाकते. लहान आहे तशी ती, पण तरी पण ठेवते बऱ्यापैकी. पण कसं तो पसारा दिसला तर चांगलं नाही वाटत ऍक्च्युली बघायला ना. तर म्हटलं आता आहे वेळ तर पाच मिनिटात हे पटकन आवरून घेते, क्लीन करून ठेवता येईल. आणि या बॉक्समध्येच मग मी हा भीमसेन कापूर ठेवला होता ऍक्च्युली. म्हणजे मला ऍक्च्युली मी इथेच लावते ना भीमसेन कापूर, आणि त्यामुळे मग मी जवळच ठेवला तो. हे परिबेलाचे छोटे छोटे कॅमेरा, हा परीचा आहे, बेलाचा पिंक कलर आहे आणि परीचा पर्पल कलर. आणि मला फ्लोअर पण क्लीन करायचा आहे. आणि डिशवॉशरमध्ये मी भांडी लावलेली आहे. आता दुसरी मला जी हाताने मोठी मोठी भांडी आहे, काही लोखंडी भांडी आहे, लोखंडी तवे वगैरे असतात ना, तर ते हाताने क्लीन करायचे आहे. तर आता हे रिकामं केलेलं आहे सर्व, व्यवस्थित अरेंज करते, पुसून घेते, वाईप्स बघते मी. या टिश्यू पेपरने व्यवस्थित पुसता येतं आणि कसं आपल्याला लगेच टाकून पण देता येतं. आता खूप पातळ नाही आहे, व्यवस्थित पुसलं जातं. सर्व क्लीन झालेलं आहे एकदम. हे सगळं क्लीन केलं, सगळ्या वस्तू व्यवस्थित ठेवल्या, इथल्या व्यवस्थ सगळ्या व्यवस्थित आहे. आता एवढी खेळणी जी आहे ती आता भरून ठेवते या पिशवीमध्ये. तिला म्हटलं हीच पिशवी घेऊन येत जा, खेळत जा आणि परत वस्तू ठेवत जा. अशा भरपूर वस्तू आहे ज्या बेसमेंटमध्ये ठेवलेल्या आहेत, त्याच्यामधल्या एक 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 वस्तू आणतात, खेळतात आणि इथेच ठेवतात. या पेन्सिल्स, केवढ्या मोठ्या पेन्सिल्स आहे बघा. बाकीचं सगळं क्लीन केलं, कचरा आहे थोडा.
जस्ट माझं आवरून झालं आणि बेलाला स्कूलला सोडून जशी आले तसं मी कंटिन्यू काम करायला सुरुवात केली. फ्लोअर क्लीन करायचं होता, नंतर मला कार्पेट क्लीन करायचं होतं, त्यासोबतच मला किचनचं सर्व डीप क्लीन आवरायचं होतं. इतकं छान वाटतंय. आणि जेवढं पण स्त्रिया आहे, वर्किंग असो, होममेकर असो, आपण आपलं घर घर आपल्या आपण आपल्या घरासाठी खूप मेहनत घेत असतो. घरात पॉझिटिव्हिटी कशी राहील हा आपण नेहमी प्रयत्न करत असतो. सगळ्यांची काळजी सगळ्यांची काळजी घेण्यापासून तर स्वयंपाकापासून घर स्वच्छ करण्यापासून सगळ्या सगळ्या गोष्टी करत असतो. आणि आजच्या ब्लॉगमध्ये मी ते सांगते, आपण एवढं सगळं करून पण आपण पॉझिटिव्ह कसं राहतो किंवा मी पॉझिटिव्ह कशी राहते हे मी नेहमी व्हिडिओमध्ये दाखवत असते. आणि जेव्हा पण मला असं क्लिनिंग करायचं असलं ना तर मला खूप जास्त उत्साह येतो आणि कामाचा पण एक मूड असतो. नेहमी आपण घर क्लीन करतो पण एक असा मूड असतो कामाचा का एकासोबत आपण सर्वच आवरून टाकतो. हे प्रत्येकासोबत होत असेल मला असं वाटतं, माझ्यासोबत पण तसं होतं. आज मला खूप खूप असं वाटतं जेवढं पण काम केलं कमीच आहे, कामाचा उत्साह आज खूप जास्त होता. म्हणून मग मी टी व्ही युनिटचं एंट्रन्स टेब एंट्रन्स टेबल आहे तिथलं सर्व आतलं आवरून घेतलं, फ्लोअर क्लीन करून लगेच घेतला, कार्पेटचं सगळं आवरून घेतलं, किचनचं डीप क्लीनिंग पूर्ण करून घेतलं. किचनचंच आवरायला मला दीड तास लागला, पूर्ण मला घासायचं होता, पूर्ण क्लीन केलं. आणि तुम्हाला माहिती आहे हे मी आणलं होतं बघा हे, तर इतकं छान दिसतंय. व्हाईट कलरच्या व्यतिरिक्त मी हे येलो कलरचं आणलेलं आहे आणि लेंथमध्ये पण छोटा आहे त्यामुळे दिसायला खूप सुंदर दिसतंय बघा. म्हणजे ही विंडो अशी दिसते जेव्हा आपण बघतो. आणि इथे एक्स्ट्राचं जे होतं ना तर मी ते सगळं काढून टाकलेलं आहे, असं एकदम मोकळं ठेवलेलं आहे. तर तुम्हाला पूर्ण हॉल असा दिसत असेल एकदम स्वच्छ. आणि किचनचं पण तुम्हाला दाखवते, सगळं आवरून झालेलं आहे माझं. बघा किचन थोडासा वेगळा दिसत असेल तुम्हाला. बघा किचनचं एकदम आवरून घेतलं, बॉक्सेसपासून तर हे वरचं जे फ्लोअर आहे ते सगळं एकदम चकचक चकचक झालेलं आहे. हे बघा एकदम. आणि इवन डायनिंग टेबलचं जे आहे ते सुद्धा एकदम आवरून घेतलं. असा एकदम चकचक असलं ना किचन किंवा असं एकदम क्लीन तर मला स्वयंपाक करायला नेहमी छान वाटतं. आणि जेव्हा पण कोणी आपल्या घरात येतं ना तर असं स्वच्छता असली ना घरात तर सगळ्यांना छान वाटतं, पॉझिटिव्हिटी येते. हे बघा. तर असं घर मी नेहमी ठेवण्याचा प्रयत्न करते, पण घरात लहान मुलं आहे तुम्हाला माहिती आहे, त्या दोघी पसारा करतात, परत मग ते आवरतो आपण आणि जसं जसं मोठं होईल तसं तसं त्यांना त्या गोष्टी कळतील. पण माझ्या साईडने मी हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करते आणि मला नेहमी फ्रेश वाटतं जेव्हा मी असं एकदम स्वच्छ घर करते तेव्हा. चला आता अगरबत्ती लावायची आहे ती लावते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
आज लवकरच चहा घेतला मी आणि थोडी रात्रीच्या जेवणाची तयारी करून ठेवते, म्हणजे आल्यावर मला सोपं पडतं. आज सोम सोमवार आहे, तर तुम्हाला माहितीच आहे, सोमवार मंगळवारी मला परीला घेऊन जावं लागतं बॅडमिंटनच्या प्रॅक्टिसला आणि तिथून आल्यानंतर उशीर होतो, तर ती येईलच आणि मला बेलाला पण जायचं आहे स्कूलला आणायला. तर त्या अगोदर मी जेवणाची थोडीफार तयारी करून ठेवते. तर मी आज मेथी आलू स्टफ पराठा बनवणार आहे. तर दोन जुडी घेऊन आली होती मी मेथीची, तर एक ठेवलेली आहे. आम्ही आम्ही तिघीच आहोत, तर आमच्यासाठी ही एक जुडी इनफ आहे. आणि आता बटाटे सुद्धा मी बॉईल करून ठेवून देणार, गार होऊन देणार आणि तोपर्यंत मेथी स्वच्छ धुवून त्याला चिरून आणि पीठ वगैरे मळून ठेवून देणार मी. आल्यानंतर कसं हाताखाली सर्व गोष्टी असल्या ना तर पटकन स्वयंपाक होतो. आणि परिबेलाला ना अशा पराठ्यामध्ये वेगवेगळे प्रकार खायला खूप आवडतात पराठ्यांमध्ये. मग तो आलू पराठा असो, गोबी पराठा असो, त्यानंतर पालक पराठा असो. तर म्हटलं चला आता मेथी आहे तर मग आपण मेथी स्टफ आलू पराठा बनवू शकतो. जस्ट बसल्या बसल्या विचार केला, जसं बटाट्याचा मी बटाट्याची मी जशी स्टफिंग बनवते तशी स्टफिंग आतमध्ये राहील आणि पीठ मळतो त्यामध्ये आपण मेथी कट करून ऍड करू, थोडेसे मसाले वगैरे टाकून, म्हणजे एकदम हेल्दी पराठा तयार होईल. आणि थंडीमध्ये तर असे पराठे खूप हेल्दी असतात. आणि मला जसं पॉसिबल होतं ना तसं मी आहे ना असं वेगवेगळा असा विचार करत असते जेवणामध्ये, अजून काय चांगलं होईल, टेस्टी होईल आणि असं कसं हेल्दी बनवता येईल हा मी नेहमी प्रयत्न करत असते. आणि महत्वाचं म्हणजे गरम गरम असे पराठे किंवा असं काय बनवायचं असेल ना वेगळं, तर मी गरम गरमच बनवते आणि त्यांना वाढते. तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेणार मी आणि याचे जे कोवळे देठ आहे ते पण घेईल मी, कारण की ते पण खूप हेल्दी असतात. आणि आपल्या इथं तर केवढी मोठी असते मेथीची जुडी, तर ते इथे तर दोन जुडी एकत्र केली तर आपल्या इकडे कशी एक जुडी मिळते तेवढी होईल. मग तर छोटे छोटे जुडी असतात, काय काय खूप मोठ्या नाही राहत. आणि थंडीमध्येच मोस्टली नाही इथे मेथी अवेलेबल असते, त्याच्या व्यतिरिक्त नाही राहत. मग असल्या ना तर मेथी वगैरे तर लगेचच संपून जातात, कारण की खूप कमी प्रमाणात अवेलेबल असते. असले तर मग मी काय करते, तीन तीन चार चार जुड्या घेऊन टाकते मग. आणि आता मी शॉपमध्ये गेले होते ना मागच्या वेळेस, तर दोनच अवेलेबल होत्या, मग जेवढ्या अवेलेबल होत्या तेवढ्या मी घेऊन टाकल्या. सकाळी इथलं पण थोडंफार आवरून घेतलं, गाडी नसल्यामुळे. हे बघा आपला हा जो पार्किंग एरिया आहे एकदम असा मोकळा वाटतो. नॉर्मली कशी गाडी असते ना तर त्यामुळे एवढं काही दिसून येत नाही हा पार्किंग एरिया, मोकळा वाटत नाही. नेहमीसारखं मी चालले आहे आता बेलाला स्कूलला आणायला. साडेतीन वाजलेले आहे, पावणे चार वाजता त्याची स्कूल सुटते. दोन मिनिटात येईल बस. मगाशीच आली मी बेलाला घेऊन. इथे बटाटे मी बॉईल करायला ठेवलेले आहेत आणि ही मेथी मी तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पाणी पूर्ण निघून गेलेलं आहे. आता याला मी बारीक चिरून घेते.
आपण जर चिरून नाही घेतली ना मग ते थोडंसं मोठे मोठे मेथी असले ना व्यवस्थित पराठा लाटला नाही जात. आणि यामध्ये आपण आहे ना काही ॲड करणार नाही आहोत, म्हणजे लसूण हिरवी मिरची पेस्ट. यामध्ये फक्त आपण काय करणार आहोत, गव्हाचं पीठ ॲड करणार आहोत नॉर्मल. त्याच्यामध्ये ओवा, मसाले, मीठ आणि तसं पीठ मळणार आहोत. आणि हे पीठ मी थोडंसं घट्ट मळून ठेवणार आहे, कारण की दोन तास तरी राहणार ते पीठ आणि जास्त पातळ नको व्हायला म्हणून अगोदरच मी मळून ठेवणार घट्ट एकदम. आणि आल्याच्या नंतर मग विचार केला ना मळून वगैरे ठेवायचा तर उशीर लागतो. हे नॉर्मल मी पीठ मळून घेते. इथे बटाटा मी खिसून घेतला, लसूण, हिरवी मिरची, जिरे मिरची पेस्ट आहे, भरपूर कोथिंबीर आणि एक मीडियम साईजचा कांदा मी ॲड केलेला आहे. यामध्ये थोडंसं मीठ टाकून मिक्स करून घेऊ. हे असं नुसतं डायरेक्ट मिक्सचर पण आणि त्याचे पण बटाट्याचे पराठे मस्त होतात, किंवा जिरे मोहरी कढीपत्ता त्याची फोडणी देऊन पण मस्त होतात. आता हे सगळं मी बनवून घेते आणि परीला बनवून देते अगोदर. इथं पीठ पण अर्धा तास झालेला आहे, ठेवलेला आहे मी मऊ. आणि भाज्या जरी असल्या ना तरी पण कोणत्या टाईपची भाजी बनवायची हे आपल्याला समजत नाही ॲक्च्युली. असं काय भाजी, रस्सा भाजी करते, मेथीची कधी सुकी भाजी करते, म्हणले असं करून बघूया, म्हटलं कसे लागतात पराठे बघूया. स्टफिंग रेडी आहे. नॉर्मल आपण जसं लाटून घेतो तसं लाटून घेतलंय.
मम्मा, उद्या काय बनवणार आहे तू?
काय बनवतो सांग, काय बनवू तुला सांग. इथे तयार आहे आलू मेथी स्टफ पराठा. आणि एक घास घेतला मी, इतका भारी लागतोय हा पराठा, इतका फ्लेवरफुल आहे आणि प्लस खूप हेल्दी आहे थंडीच्या दिवसांमध्ये. थोडंसं लोणचं. आणि आता हे परीला देते मी, आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. सिम्पल आहे, थोडंसं वेगळं काहीतरी असं पराठ्यांमध्ये खावंसं वाटलं किंवा ट्रॅव्हलमध्ये सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. परीला क्लासवरून घेऊन आले आणि आल्या आल्या लगेचच मी परत पराठे बनवले, मी खाल्ले, परत परीला दिले, बेलाला दिले. कसे झाले ते परी पराठे?
एकदम भारी.
एकदम भारी झाले होते ना. बेला तुला आवडले का?
हा, छान.
कसे झाले ते? छान. तर जेवण झालं माझं किचनचं, तर दुपारीच तुम्ही बघितलं मी डीप क्लीन केलं होतं, त्यामुळे मग जास्त आवरण्याची गरज नव्हती. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि आजचा व्हिडिओमध्ये मी फक्त पॉझिटिव्हिटी दिलेली आहे. घरातलं काम असो, जेवढं पण मी घरात करते तर त्या गोष्टी मी एकदम पॉझिटिव्ह होऊन करत असते, फ्रेश राहत असते, तर त्या गोष्टी तुमच्यापर्यंत सुद्धा पोचवत असते. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.